नमस्कार, Avani Foodsमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण अतिशय झटपट आणि दाटसर अशी शेवयाची खीर करणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने ही खीर होते आणि तुम्ही इथं बघू शकता अगदी एकजीव अशी झालेली आहे. कुठेही दूध आणि शेवई वेगळी झालेली नाही आहे. अगदी मलाईदार ही खीर तयार होते, शिवाय मोजक्याच साहित्यात. काय असेल ती ट्रिक ते तुम्हाला पुढे सांगते. रेसिपीला सुरुवात करूया. दाटसर शेवयाची खीर.
ते 5 लोकांसाठी खीर करण्यासाठी इथं आपण अर्धा लिटर दूध बारीक गॅसवरती गरम करायला ठेवलेलं आहे. साधारणपणे ते मंद आचेवरती गरम करून घ्यायचे. त्याचबरोबर आता स्टीलची कढई घेतली आहे आणि अर्धा लिटर दुधासाठी इथं मी 1 कप भरून भाजलेल्या शेवया घेतलेल्या आहेत. अशा ह्या बाजारात उपलब्ध होतात, ह्या गव्हाच्या शेवया आहेत. त्याचबरोबर थोडंसं पाव वाटी दुधामध्ये मी इथं थोड्या केशर काड्या घालून घेतलेल्या आहेत. कोमट दुधामध्ये घातलं की केशराचा रंग छान उतरतो. रंग बिलकुल ऑप्शनल आहे, तुम्ही घालायचा नसेल तर स्किप करू शकता. अर्धा लिटर दुधासाठी इथं मी अर्धी वाटी साखर, त्याचबरोबर बदामाचे काप करून घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता माझ्याकडे भाजलेले पिस्तासुद्धा आहेत, ते मी नंतर खीर झाल्यावरती घालणार आहे. त्यानंतर जायफळ मला थोडंसं किसून घ्यायचं आहे, तर हे पण आपल्याला खिरीसाठी लागणार आहे. आणि इलायची पावडर. मंद आचेवरती कढई गरम झाली की त्यामध्ये लगेचच आपण त्यामध्ये साधारणपणे 2 ते 3 चमचे साजूक तूप घालून घ्यायचे. मी इथं गाईचं तूप वापरलेले, तुम्ही म्हशीचं तूपसुद्धा वापरू शकता. तूप गरम झालं की त्यामध्ये लगेचच आपण ह्या ज्या भाजलेल्या शेवया आहेत त्या पण आपल्याला अगदी खमंग अशा भाजून घ्यायच्या आहेत. जरी ह्या रोस्टेड असल्या तरी पण जर त्या एकसारख्या तुपावरती भाजत राहिलं ना तर खिरीची चव अगदी मस्त चविष्ट होते. बऱ्याच जणांना असं वाटतं की ह्या भाजलेल्या शेवया आहेत त्यामुळं डायरेक्ट त्या दुधामध्ये घालतात, पण त्या खिरीची चव तितकी छान येत नाही. त्यामुळं जेव्हा आपण आधी शेवया भाजून घेतो तरच आपली खीर अगदी चविष्ट अशी होते. ही पण एक महत्त्वाची टीप आहे. आता मंद आचेवरती आपल्याला सतत एकसारख्या अशी ह्या शेवया भाजून घ्यायच्या आहेत, कारण की पटकन कढई स्टीलची असल्यामुळं खाली तळाशी ह्या शेवया लागण्याची शक्यता असते. इथं बघा अगदी 5 ते 7 मिनिटांनंतरच शेवईचा रंग असा छान तांबूस असा व्हायला सुरुवात झालेली आहे. अगदी पहिल्या रंगापेक्षा रंगामध्ये खूपच फरक पडतो शेवईच्या. अगदी लालसर अशा ह्या शेवया भाजून झाल्यानंतर मग आपल्याला ह्या भाजायचं बंद करायचं आहे, कारण जोपर्यंत खमंग भाजत नाही तोपर्यंत चव खिरीची चांगली येत नाही. आता इथं बघा ह्या मस्त भाजून झालेल्या आहेत. अगदी अजून आणखीन 5 मिनटं आपण भाजणार आहोत. तर त्यावेळेस काय करायचं, तुमच्याकडं जे काही ड्रायफ्रूट अवेलेबल असतील किंवा तुम्हाला घालायचे असतील तर ह्या मध्यम भाजल्यानंतर शेवया यामध्ये हे ड्रायफ्रूट घालून घ्यायचे आणि तुपावरती ते ड्रायफ्रूट पण ह्या शेवईबरोबर आपल्याला सतत परतत राहायचे त्याचा रंग बदलेपर्यंत. अगदी कुरकुरीत असे आपले ड्रायफ्रूट राहतात आणि खिरीमध्ये ते आणखीन छान चव देतात. इथं बघा अगदी मस्त असे आपले ड्रायफ्रूट आणि शेवया छान भाजून तयार झालेले आहेत. आता काय करायचं, ह्या ज्या 1 कप शेवया आहेत तर त्यासाठी साधारणपणे आपल्याला ह्या शिजवण्यासाठी थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि मग आपण ह्यामध्ये हळूच पाणी घालून घ्यायचे एकसारखं.
जेणेकरून आपली शेवई छान फुलली जाते. तुम्ही पाण्याच्या ऐवजी इथं शिजवण्यासाठी थोड्याशा गरम दूध न वापरता थंड दूध वापरून ह्या शेवया शिजवू शकता. कारण काय होतं, जर दूध गरम दुधात ह्या पटकन शिजवल्या तर अगदीच शेवईचा लगदा होतो. त्यामुळं ही टीप लक्षात ठेवा, एक तर पाण्यात ह्या शिजवायच्या थोड्याशा, नसेल तर आपल्या रूम टेम्परेचरवरच्या दुधामध्ये ह्या आपण इथं शिजवून घ्यायच्या. शिजवणं फार महत्त्वाचं आहे, कारण की त्या थोड्याशा पाण्यामध्ये शिजवल्या की काय होतं, शेवई छान फुलते आणि ज्यावेळेस आपण गरम दूध त्यामध्ये ओततो तेव्हा आपली जी खीर आहे ती अगदी दाटसर आणि एकसारख्या कन्सिस्टन्सीची होती. ह्या शेवया शिजवताना थोडंसं झाकण लावून घेतले मी अगदी 5 ते 6 मिनिटांसाठी. उघडून बघूया. आता बघा मस्त व्यवस्थित आपली ही शेवई छान फुलली गेलेली आहे. तुम्ही बघा जरी शिजवलेली असली तरी पण ती अगदी सुटसुटीत मोकळी होतीये. हीच ती ट्रिक आहे की ज्यामुळे आपल्या शेवयांचा लगदा न होता शेवई अगदी दूध घातल्यानंतर व्यवस्थित तरंगते आणि खीर आपली छान होते. आता या स्टेजवरती गरम झालेलं दूध आपण हलक्या हाताने ओतून घ्यायचे. इथं बघा अगदी एक एक शेवई आपली सुट्टी झालेली आहे, अगदी तळाशी जाऊन बसलेली नाही. आणि अशा पद्धतीने व्यवस्थित जर आपण पाणी किंवा नॉर्मल टेम्परेचरमधल्या दुधामध्ये जेव्हा आपण शेवई भाजल्यानंतर शिजवली की अशी मस्त एकसारखी एकजीव खीर होते. आता इथं मी केशर युक्त दूध घातलेलं आहे. तुम्ही हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, घालायचं नसेल तरी पण तुम्ही खायचा रंगसुद्धा घालू शकता केशराऐवजी, अगदी हलका घालायचा म्हणजे खिरीला रंग छान येतो. आता आपल्याला 5 ते 6 मिनिट अगदी ही खीर एकजीव होईपर्यंत त्याला उकळी देऊन घ्यायची आहे. इथं बघा अगदी आपली खीर कन्सिस्टन्सी व्यवस्थित आली की लगेच आपण त्याच्यामध्ये साखर घालून घ्यायची. साखर घातल्यानंतर पुन्हा एकदा ही खीर थोडीशी पातळसर होते. मग पातळसर झाल्यानंतर ही खीर व्यवस्थित एकसारखी कढईमध्ये ढवळून घ्यायची आहे. तुम्ही इथं बघा जसं जसं ही खीर गरम व्हायला लागलेली आहे आणि साखर विरघळली की याला छान रंग आलेला आहे खिरीला आणि आपली खीर पण तयार होतीये. याला साधारणपणे आपण एक 5 ते 6 मिनिटांसाठी उकळून घेणार आहोत. जशी ती उकळी येईल की त्यानंतर लगेचच खीर होत आली की आपण इलायची पावडर घालून घ्यायची आहे. आधीच जर इलायची पावडर घालून उकळली तर इलायची पावडरचा फ्लेवर खिरीमध्ये उतरत नाही. त्यामुळे साधारणपणे खीर होत आली किंवा कोणताही गोडाचा पदार्थ होत आला की मगच आपण इलायची पावडर आणि जायफळ पावडर टाकतो. आता थोडंसं फ्रेश जायफळ इथं खिसून घालायचं आहे. शक्यतो जायफळ पावडरचा वापर न करता फ्रेश जायफळच कोणत्याही पदार्थामध्ये घालावा, म्हणजे त्याचा फ्लेवर छान खुलून येतो. जायफळ पावडर घातल्यानंतर एक 2 ते 3 मिनिटांसाठी अशी ढवळून घेणार आहे आणि जेव्हा मी खीर सर्व करणार आहे त्यावेळेस त्यावरती पिस्त्याचे काप घालून घेणार आहे, कारण की मी पिस्ते आधीच रोस्ट केलेले होते. आणि इथं बघा खिरीचा रंग खूप सुंदर आलेला आहे, त्याचबरोबर अगदी मस्त अशी दाटसर ही खीर रबडीसारखी झालेली आहे. मस्त लागते चवीला, नक्की करून बघा. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही साध्या सोप्या पद्धतीची खीर नक्की करून बघा. धन्यवाद.